आणि आमच्याकडे लेकी जावई आल्यावरती दिवाळी असते. चकल्या बनवून झाल्यात, आता आजी गाठ्या बनवते है ना, सगळ्यांना पार्सल करायला.
माहेरपणाचा.
माहेरपणाचा खाऊ. चला, काय ते बोलतात, शिदोरी काय नाही, काय ती पोटली.
काय नाही.
रंजिता ताई पोटली बोलते ना, पोटली. आता गाठीची रेसिपी सुरू झाली आहे. मम्मीच्या गाठ्या एकदम अख्ख्या सगळ्यांमध्ये फेमस आहेत है ना. तेलाचं मोहन, चण्याचं पीठ आणि
थोडंसं तांदळाचं पीठ टाक.
थोडंसं तांदळाचं पीठ. आणि ते चकल्या झाल्या, ती शेवटच्या पिठाची होती ती राहिली आहे, बाकीचे डब्यात भरून ठेवलेले आहेत. चला आता, चला आता तुम्ही अंबरनाथला नाही, घर सोडून नाही.
घर सोडून नाही, आमच्या घरी या, आम्ही देतो खायला. काय करू,
आम्ही कशाला मग, आम्ही काय आमची कामं कशी करायची?
आमचं घर सोडून नाही येणार.
मग तुम्ही राहा इथेच, आम्हाला द्या आपले डबे बनवून खाऊचे.
देऊ, चालेल, डबे बनवून देऊ, चांगलं चांगलं बनवून देऊ, पण आम्हाला यायचं सांगू नका कुठे.
तेल गरम झालं,
काय म्हणतो?
इकडे आले. चकल्या संपल्या, आता गाठ्या.
हा, हेच पाहिजे होतं.
हा, मग हेच हेच बनवते ना तुमच्यासाठी.
तेच हे जावयांचं एकदम फेवरेट आहे, नातवंडांचं फेवरेट आहे.
चाय बरोबर खायला मजा येते. किती पडणार ते?
भरपूर बनेल.
हे जे ताट आहे, काय परात आहे, कसली आहे ती?
पितळेची, माझ्या कन्यादानामध्ये दिलेली,
पितळेची.
हा, असं आहे.
हो का?
मग आईने दिलेली, तेवढीच ठेवले पितळेची.
आजीने.
ह्याच्यामध्ये असं ते ताटले पण मिळतात जेवायसाठी.
आणि पितळेचा टोप मम्मीने मला दिलाय, जो अंबरनाथला आहे, है ना? आजीचाच आहे ना तो? त्याला कलई करून घ्यायची.
ती एक चकली कशाला ठेवली?
आता कलईवाले ते शेवटच्या पिठा
ती शेवटच्या पिठाची आहे म्हणून, बाकीची भरून ठेवली डब्यामध्ये.
आणि आता हे काय तडका काय?
गाठ्या, ते मोहन, तेलाचं मोहन देणार.
मोहन, मोहन की मोहन?
मोहन.
मोहन, मोहन दिला मला.
कडकडीत गरम तेल करून टाक.
कडकडीत तेल गरम करायचं आणि पिठात टाकायचं, त्याला बोलतात मोहन. कळलं का? जावई जावई काम करून थकलेत आता,
मी 3 संडे काम केलं ना, कंटाळा आला.
कंटाळा आला.
आज पण बँक हॉलिडे होता, आज पण काम केलं.
आणि आज पण काम केलं.
पण मार्च आणि मार्च असा आला ना, मार्च फेब्रुवारी बँकवाल्यांसाठी नरक असतं.
हो ना, जाऊ देत आता, काय करायचं पण. चलो, तेलाचं मोहन टाकलेलं आहे.
गाठी
सुगंध आला बघ लगेच.
कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर देऊ शकता, खाली नंबर.
फक्त लेकींनाच करून दे.
नाही, मी फक्त लेकींनाच बनवते, कोणाची ऑर्डर नाही घेत. लेकींना आणि नातींना, जाऊयांना पण हो.
हा, जावयांना पण.
लेकींना दिलं म्हणजे काय?
हो,
मी संपवले ते खाऊन खाऊन.
राहू देत, संपू देत.
राहू दे, काय नाही, संपवा ना, बनवीन ना दुसरं.
वा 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 वा. आता गरम फ्रेश फ्रेश मध्ये चहा बरोबर खायला मजा येईल एकदम ताजे ताजे.
आहे ना चहा, आहे ना, देते, जेव ना.
हा, थांबलो तर चायसाठी थांबलोय मी.
आधी देऊ की आधी गाठी होऊ देत? आधी होऊ देत.
जल्दी होऊन दे.
करूया पुन्हा चहा हवा तर.
लावू का गदर टू?
नाही नाही, माझ्या गाठ्या नाही दळून देणार
नाही,
गदर टू बघायची.
ते. नाही नाही नाही, अजिबात आज लावू नका.
आज आजोबांना गाठ्या तळायचं काम दिलंय.
गाठ्या गाळून देतील ते.
आज काय बघा
तेल टाकून झाल्यावर मम्मीने ह्याच्यामध्ये टाकलं मीठ, हळद आणि मसाला.
हिंग.
मीठ, हळद, हिंग आणि मसाला.
बस, जास्त तिखट नाही करणार. जास्त तिखट, कारण चकल्या आहेत ना.
थंड पाण्यानेच मळायचं ना?
हो हो, चकलीचं पीठ कोमट पाण्याने मळतो, गाठीचं नाही. ठसका जाईल तुला. मसाला आहे ना, तर घरचाच मसाला टाकलाय, मिरची पावडर वगैरे काही नाही.
काय नाही टाकली आहे ना?
घरचा मसाला आपला सगळा आहे ना त्याच्यात.
त्याच्याने येईल टेस्ट. मम्मी पीठ मळते आणि पप्पा इथे TV बघतायत. आणि इकडे आहे आमच्याकडे चकलीचा डब्बा. चकल्या भरपूर झाल्यात. नवऱ्यासोबत गप्पा मारायच्या. तर जायची उद्याची तयारी. सुट्टीचा दिवस संपले आणि उद्या जायचं घरी.
संपले.
कसं वाटतंय तुम्हाला?
मी येऊन कामच केलं यार.
त्याने ॲक्च्युली येऊन काम केलं. एक पण दिवस त्याला सुट्टी नव्हती. म्हणजे सुट्टी ज्या दिवशी होती त्याच दिवशी आम्ही इथे आलो आणि नंतर त्याचं काम चालू झालं. तसंच असा सुट्टीचा दिवस असा अनुभवलाच नाही त्याने बोईसरला ना.
ॲक्च्युली मला मी पण ॲक्च्युली आज ॲक्च्युली बँक हॉलिडे आणि मी आज खरंच इरिटेट झालो.
हां,
मी बोललो भाई आज मेरा दिमाग ऍक्च्युली आता मी सकाळी 7 वाजता लावतो, पण कधी माझा 1-1.5 तास एक्स्ट्रा होतो. असं नाही, ठीक आहे सगळेच कामं करतात, पण कधी कधी एक सॅच्युरेशन पॉईंट होतो ना, कंटाळा येतो खूप जास्तच कंटाळा.
तसा कंटाळा आला ॲक्च्युली, कारण 3 संडे काम केलं म्हणून तसं झालं कंटाळा.
मला असं ऍक्च्युली संडेला नसतो मी वर्किंग, पण आता जाऊ दे, नसीब पांडू तो क्या करेगा.
पण आता जाऊ दे.
Sorry
<laughs> okay, finally आता आम्ही उद्या जाणार आहे आणि मग आमचं काय रुटीन पुन्हा तिकडे तसंच सेम चालू होईल.
sorry sorry, cut cut. अरे मला माहिती का, ते आपल्या गुलाबाला 2 मोठ्या कळ्या आलेल्या गुलाबाच्या, ते आता फुलल्या पण असतील.
आणि ती फुलं आता काय माहिती काय झाली आहे, ती कबुतरांनी काय केलंय त्या तुळशीला आणि चिमण्यांनी, तर ते माहिती नाही.
आणि ते तर आमचे म्हणजे अरे काय होतं ते म्हणजे कसं माहिती का, चिमण्यांसाठी मी
म्हणजे अशी एवढी मोठी अशी झाली होती चांगली तुळस, एवढी एवढी, आणि चांगली पानं पण बहरलेली. आता ती तिसरी तुळस जी तुम्हाला सांगितलेली नीट होत नाही आहेत, होत नाही, ती तिसरी एकदम व्यवस्थित होत होती. मी पूर्ण माती काढून पूर्ण कुंडीमध्ये पुन्हा नव्याने ते रोप लावलं की व्यवस्थित येईल म्हणून, आणि ते आलं पण होतं नीट.
आलं पण होता.
त्याच्या पूर्ण ज्या फांद्या आहेत त्याच्यातली फक्त एक फांदी ठेवून बाकीच्या सगळ्या फांद्या खाऊन टाकल्या कबुतरांनी. तर आता
आणि होतं काय, मी ऍक्च्युली चिमणीसाठी तांदूळ टाकतो, पण ठीक आहे कबूतर तर खातात, ठीक आहे काय हरकत, मी उडवत नाही, पण सगळ्या खाल्ल्या तर तिकडेच खान करतात यार <laughs> बाल्कनीमध्ये.
घाण बाल्कनी खूप खराब होऊन जाते, कारण ते सुकून जातं त्यांचं, ते सुकत नाही, ॲसिडिक असतं, त्याच्यामुळे आजार पण होतात, बरोबर.
मग आता तर मी देणारच नाही, ते निघत नाही यार, खूप ते ऍसिडिक असतं त्यांचं वेस्ट, ते काढताना नाकी नाही होतात यार.
तर आता बघू आता त्याच्यातली फुलं काय झाली आहेत, फळं काय झाली आहेत, ते जाऊन बघायलाच पाहिजे
<laughs> सुकलं नाही पाहिजे झाड ऍक्च्युली, पण पाणी टाकून आलेलं मी तरी, पण let's see.
तेच. आणि मंगळवारी तिथे गेल्यावरती बुधवारी मी जाणार आहे क्रॉफर्ड मार्केटला थोड्याशा शॉपिंगसाठी.
तू एकटी जाणार आहे?
एकटी नाही जाणार आहे, माझ्यासोबत येणार आहे बबडी, कारण तिला 2 गोष्टी घ्यायच्यात. जसं मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं, तिचा ॲक्च्युली मी परफॉर्मन्सचा व्हिडिओ टाकलाच नाही, म्हणजे 4-5 वर्षानंतरचा जो
सॉरी सॉरी बाबडी, अरे अरे I am sorry, मी नाही टाकलाय, मी एडिटच नाही केला.
हां 4-5 वर्षानंतर ती येईल, त्याच्या आधीचा हा लास्ट परफॉर्मन्स असणार होता तिचा इंडियामध्ये, कारण ती आता पाच एक वर्षानंतर पुन्हा येईल.
ह्याच व्हिडिओ मध्ये टाकतो मी तो परफॉर्मन्स वाटल्यास स्पेशल, ठीक आहे.
हां, तर तिच्यासाठी एक तिला ती क्लासिकल डान्सर आहे, तर तिच्यासाठी एक भरतनाट्यमचा ड्रेस आणि ज्वेलरी बघायला आम्ही क्रॉफर्ड मार्केटला जाणार आहोत.
एंडला
बाकीचं तिची शॉपिंग आणि सगळं झालं आहे.
कुठे चालली ती? युकेला ना?
UKला चालले, लक्झमबर्ग काय लुक्झेंबर्ग काय ते पण मला येत नाही आहे, तर ती तिकडे जाणार आहे.
तू आता सर्च कर आणि तिला विचार पहिले काय लुक्झमबर्ग.
26 तारीख डेट फिक्स झालेली आहे, तर त्याच्या आधी आम्हाला जाऊन ते घेऊन यायचं आहे. तर बघू, बुधवारचा दिवस माझा तिच्यासोबत असेल. ओके,
सही यार भाई, बहुत बहुत भारी जगह आहे युके म्हणजे.
तिला सांगितलं 4 वर्षांनी माझ्यासाठी काय काय घेऊन ये म्हणून.
काय पाऊंड स्टर्लिंग घेऊन ये बस, बाकी काय नाही. पैसा लेके उधर से.
पैसा लेके आ.
मस्ती मस्ती आहे जास्त. अरे आपण कोकणामध्ये आंबे आले, हापूस आले.
आले आले आले. तुला माहिती नसतात का?
सगळ्यांचे बऱ्याच बऱ्याच व्हिडिओ बघितले मी हापूस आंबे.
एवढ्या लवकर येतातच ते फेब्रुवारीमध्ये.
हो येतात मला माहिती आहे, पण खूप जास्तच लवकर आले यावेळेला.
नाही, याच टायमाला येत.
आता तिचा हात खूप दुखायला लागलाय, ते मला कळतंय त्या दिवशी.
हा, हलतोय माझा हात.
बघू ना की अरे ते कर जरा ब्लॉगिंग कर, काय प्रॉब्लेम आहे.
करते तर 4 मिनिटं 10 सेकंद झाली आहेत आता.
चला ठीक आहे, आता थोड्या वेळी मी भेटू. आता ऍक्च्युली मी पण आंघोळ करतो, गाडी धूळ खात बसली, तिला जरा पुसतो, पहिले पुसतो आणि मग आंघोळ करतो.
हा,
आता तिला आम्ही आंघोळ केला परत तिला पुसायला गेलो तर मी खराब होऊन जाईल.
बरोबर.
चला
पर्यंत मम्मीचं पीठ मळून झालेलं आहे
आता धुवायला गेलो ना.
आणि गाठ्या गाळून पप्पा देणार आहेत.
हा का
ती बोलली मी नको, पप्पांना बरोबर जमतं. त्याची वाफ असते तेलाची, तर
जमतात
नाही, गाठ्या गाळायचं काम त्यांचं असतं, बाकी सगळं मी करते.
मग कळलं.
भरून वगैरे देणार, फक्त ते गाळणार, तळायचं पण मी,
तळायचं.
हां,
तेही मी.
ओके, चलो आम्ही जरासा चहा पितो थोडासा आणि मग भेटतो तुम्हाला. आणि फायनली मम्मीने
आमचं पार्सल रेडी झालंय.
आमचं पार्सल रेडी केलेलं आहे. मस्त गाठ्या आम्ही खाऊन पण झालोय. आता पॅकिंग चालू आहे ना, नायकांना, पाटलांना आणि वडेकरांना आहे ना. एकदम मस्त. चला आता मी भरते पिशवीत. आणि आता मी भरते ह्याच्यात सगळं खाऊ आमचा. आमची पॅकिंग सगळं असेल, भरपूर बनवलं पूर्ण वाडगा.
आपलं किती किलो आहे? आपला हा पूर्ण पूर्ण वाटी आपली ना, ती वाटी काय वाडगा जो पण आहे. पण जरा चहासाठी नाश्त्यासाठी आमचा आला पाहिजे. काम हो गया हमारा.
नाश्त्याला बस झाला.
सही वाटतं रे.
मम्मी आम्ही आलो की असं हे सगळं बनवण्यामध्ये तिचा खुश होऊन जाते, तिला बरं वाटतं. मग आता नंतर 2 दिवस आराम करेल बिचारी. तिला बोलली मी मला दे बनवायला, कशाला एवढं सगळं बनवते, नाही मला बरं वाटतं, आवडतं. चला जावई, बोजिया बिस्तारा बांधा.
बांधा तुम्ही.
कसं वाटतंय तुम्हाला बोईसरला येऊन, बोईसरची मच्छी खाऊन?
मस्त
मस्त मस्त मजा आली.
मज्जा आली मज्जा.
चलो
हे श्रद्धाताईसाठी
श्रद्धाताई, रंजिताताई, 3 भाग होणार आहे त्याचे.
ह्याच्यामध्ये. ओके ठीक आहे.
ह्याच्यात.
आपल्यामध्ये नाही भाई, आपल्यामध्ये किसको देणे का नाही, आम्ही घेऊन चालवणार. चला.
श्रद्धाताई व्हिडिओ बघेल ना, आणि जर तिने बघितलं की त्या भागाचे 3 भाग, तर झालं मग, मग म्हणेल नाही म्हणून मोठा भाग माझा आहे.